नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाठ पाहणार आहोत शाहिस्तेखानाची फजिती. आता शाहिस्तेखानाची स्वारी तर विजापूरच्या आदिलशहाने जंगजंग पछाडले, पण शिवरायांपुढे त्याचं काही चाललं नाही. त्याच्या प्रत्येक सरदाराला काय केलं, शिवरायांनी चांगलाच हात दाखवला, म्हणजे त्यांचा पराभव केला. त्यामुळे आदिलशाह नरम झाला, म्हणजे हार पत्करली त्याने आणि शिवराय महाराजांबरोबर तह केला आणि स्वतंत्र राज्य मान्य केलं. त्याच्यामुळे दक्षिणेची बाजू काही काळ सुरक्षित झाली. मग शिवराय उत्तरेकडील मुघलांकडे वळाले. मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धुळधाण उडाली होती, म्हणजे खूप महाराष्ट्राचं नुकसान झालं होतं. त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता. त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या, त्यामुळे बादशाह चिडला आणि ते आपल्या त्याने आपला मामा शाहिस्ता खान याला शिवरायांवर पाठवले. तो पुण्यावर चालून आला. पुण्यावर चालून आला म्हणजे पुण्यावर स्वारी करायला आला. त्याच्याबरोबर काय काय होतं बघा, पाऊण लाख सैन्य होतं, म्हणजे पंच्याहत्तर हजार सैन्य, शेकडो हत्ती, उंट आणि तोफा होत्या. शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावं घेत शाहिस्ते खान आला. त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. तो पुढे पुढे येत होताच, पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले. मराठे अतिशय चपळ, भीमथडी तट्टावर बसणारे, चटणी भाकरी खावी, अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगर दऱ्यातून धावपळ करावी यात मराठे पटाईत होते. मराठ्यांच्या गनिमी काव्यांनी शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण झाले म्हणून कंटाळून त्याने पुरंदरचा वेढा उठवला. फिरंगोजी नरसाळा. मग शाहिस्तेखान पुण्याकडे वळाला. प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला. चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळा जो होता त्याने मोठ्या मर्दुमकीने शाहिस्तेखानाशी मुकाबला केला. बघा, दोन महिने अरुण फिरंगोजींनी हा किल्ला लढवला. किती पंच्याहत्तर हजार सैन्यापुढं या फिरंगोजी नरसाळ्याने तीनशे मावळ्यांसह काय केलेलं आहे, किल्ला लढवला आहे. पण शाहिस्तेखानाच्या तोफखान्यापुढे त्याचा निक टिकाव लागला नाही. फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शाहिस्तेखान खुश झाला आणि त्याने बादशाही चाकरीचा आमिष त्यांना दाखवलं, पण फिरंगोजी बदलला नाही. आता मग पुण्यामध्ये आल्यावर काय केलं, शाहिस्तेखान पुण्यात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठेवला. लाल महाल म्हणजे शिवराय जिथं राहिले होते तिथं. त्यांच्या फौजेने लाल महालाभोवती तळ दिला. एक वर्ष गेले, दुसरे गेले, पण खान काय लाल महालातून हाले ना. शेवटी तो उलट तो अधूनमधून आपली फौज काय करायचा, भोवतालच्या मुलखामध्ये पाठवायचा, म्हणजे प्रदेशामध्ये पाठवायचा. रयतेची म्हणजे जनतेची गुरे ओढून आणि शेताची नासधूस करी. अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलूक उद्ध्वस्त केला. म्हणजे चांगलं काय केलं नाही, पण नष्ट करायचं काम केलं. मग शिवाजी महाराजांनी धाडसी बेत आखला. शाहिस्तेखानाची खोड मोडायचीच असं शिवरायांनी ठरवलं. खान लाल महाल बळकावूनच बसला होता. हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचं होतं, कारण त्या वाड्यातील खोल्या, दालनं, खिडक्या, दारे, वाटा, चोरवाटा यांची शिवरायांना माहिती होती. शिवाय शिवरायांचे हे हुशार हेर खात खाते खानाच्या गोट्यात शिरलेले होतेच. खुद्द शाहिस्तेखानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा बेत शिवरायांनी केला. किती धाडसी बेत होता बरं का, पंच्याहत्तर हजार सैन्याचं मध्ये जायचं आणि उडवायचं.
या महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता. लाल महालाभोवती पाऊण लाख फौजेचा खडा पहारा होता, म्हणजे खूप ताईट पहारा होता. हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्तेखानाने मनाई केली होती. पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झालाच. शिवरायांनी दिवस निश्चित केला. तारीख होती पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टची रात्र. वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत चालल्या होत्या. शेकडो स्त्री पुरुष नटून ठटून चालले होते. कोणी पालख्यात, कोणी मेन्यात, तर कोणी पायी. शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले. वरात पुढे निघून गेले. सर्वत्र सामसूम झाले. शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली. यावेळी शाहिस्तेखान गाढ झोपला होता. जे तलवार घेऊन तर याला बंदी होती, पण शिवराय शिवाजी महाराज कुठून शिरले मावळ्यांसह? लग्नाच्या वरातीमधून. आता या वाड्याच्या भिंतीला काय केलेलं आहे त्यांनी भगदाड पाडून शिवराय आत शिरले. त्यांचा स्वतःचाच वाडा होता तो, त्याचा काना कोपरा त्यांना माहीत होता. खानाचे पहारेकरी पेंगत होते. पेंगत होते म्हणजे झोपीत होते. शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले. शिवराय आणखी आत शिरले. इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला. शिवरायांनी त्याला ठार केलं. शिवरायांना वाटलं की त्याचा मुलगा, शिवरायांना वाटले तो शाहिस्तेखान असावा, पण तो होता शाहिस्तेखानाचा मुलगा. गडबड झाली आणि त्याच्यामुळे अनेक लोक जागे झाले, सैन्य पण जागं झालं. पुढे काय झालं? मग शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालातच गेले. त्यांनी समशेर उपसली, म्हणजे तलवार काढलेले. शाहिस्तेखान घाबरला. सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकी वाटे पळू लागला. शिवराय त्याच त्याच्या मागोमाग धावले. शाहिस्तेखान खिडकी वाटे बाहेर उडी टाकणार, तो शिवरायांनी त्याच्यावर वार केलेला आहे. आणि वार केल्यावर काय झालं? खानाची तीन बोटे त्याच्यामध्ये कापली गेली. मग काय वाटलं खानाला? प्राणावर आले ते बोटावर निभावले. खान खिडकीतून उडी टाकून पळाला तरीसुद्धा आणि ओरडू लागला, शिवाजी आला, धावा धावा, पकडा त्याला. असं शिवाजी महाराजांचीच माणसं परत म्हणू लागली. म्हणून शिवराय आणि त्याची माणसे ओरडत सुटली. खानाची माणसे घाबरून पळतच होती. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. खानाची माणसे रात्रभर शिवरायांना शोधतच राहिली. रात्रभर शोधत राहिले, पण शिवाजी महाराज काय सापडले नाही, ते सिंहगडाकडे निघून गेले होते. मग पण शाहिस्तेखानाने तर हायच खाल्ली. हाय खाल्ली म्हणजे शाहिस्तेखान खूप घाबरला. आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी भीती त्याला वाटू लागली. औरंगजेब बादशाला हा प्रकार समजला. त्याला त्याला भयंकर आपल्या मामाचा राग आला. त्याला तो नातेवाईक वगैरे मानत नव्हता, त्याला भयंकर राग आला. तो शाहिस्तेखानावर नाराज झाला. त्याने आणि मग काय केलं, त्याने फरमान काढून खानाची रवानगी बंगालमध्ये करून टाकली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये याचा काही उपयोग होऊ झाला नाही याचा औरंगजेबाला राग आला आणि त्याला बंगालमध्ये पाठवलं. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. शिवराय फत्ते होऊन आले, म्हणजे विजय होऊन आले. तोफा उडाल्या आणि साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला. पाठ सर्वांना समजला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.